दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीला फूस लावून नेले पळवून, वळसंग पोलिसात अज्ञातावर गुन्हा दाखल. वळसंग पोलीस ठाण्यात बेपत्ता अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावातील फिर्यादीच्या राहत्या घरातून फिर्यादीची अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळून नेले आहे. तिचा नातेवाईक आणि इतरत्र शोध घेतला असता ती मिळून आली नाही, म्हणून अज्ञात इसमाविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक राठोड हे करीत असल्याची माहिती रविवारी सायंकाळी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.